नाद भिडे गगनाला, सण गौरी गणपतीचा आला आला रे. झालाय झालाय स्पीकर झालाय चालू. एक झालाय कुठेतरी उठला. बाबा, welcome to Konkan मित्रांनो. बघा शेती बघा, इकडे शेती बघा आमची सगळीकडे. इकडे बक्षीव तिकडे सगळा हिरवा गार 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 आणि आपला बाप्पा घेऊन चाललोय आम्ही. आणि मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कोण आहे का सकाळ सकाळ कोण या बोलते या. गणेश चतुर्थीचा मोठा सण. मित्रांनो, मंडळींनो, हे बघा आमच्याकडे कसं आहे. हं? स्वागत आहे तुमचं चिखलामध्ये. हे बघा चिखल आणि चांगले कपडे घालून आलात आणि एक पिचकारी उडाली की तुमचं गेला सगळा सत्यानाश.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता वाजले सकाळचे 5 आणि असं आत्ता मी आहे पेण बसस्टॉपवरून आपण चाललो आहे आपल्या गावी, म्हणजे कोकणात. मी तुम्हाला सगळं दाखवतो कशासाठी, तर उद्या आपले येतात बाप्पा, गणपती बाप्पा लाडके. आणि हा आपला ब्लॉग म्हणजे आपण सिरीज ब्लॉग होणार आहे आपले सगळे मस्त. ते नक्की तुम्ही सगळे ब्लॉग बघा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि मला कळवा तुमच्या घरी बाप्पा कशा प्रकारे आलेत, कोणत्या प्रकारे याच्यामध्ये आलेत ते कमेंट करून नक्की सांगा मला. तर हा आपला सिरीज ब्लॉग होणार आहे गणपती बाप्पाचा पूर्ण सगळे ब्लॉग. तर मी आता जातो आहे, सकाळची आपली बस आहे गावी जायला. म्हणजे माझं इथं गाव, इथून माझं गाव आहे 15 किलोमीटर आतमध्ये, म्हणजे पेणमधून आतमध्ये. तर आपण चाललो आहे गावी आपल्या, तुम्हाला दाखवतो गावामध्ये कसं गणपती सेलिब्रेट कोकणामध्ये केले जातात ते. तर सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि कमेंटमध्ये सर्वांनी लिहा, जेवढे पण व्ह्यू येतील त्या सर्वांनी लिहा कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला काय वाटते ते, कसे तुमचे बाप्पा आलेत, आगमन कसं झाले, काय झाले ते सगळ्या प्रकारचं तुम्ही हे लिहू शकताय. आणि आपली मला थोडी मी जोरात बोलते कारण आपली आहे घाई आता, कारण 5ची आपली बस आहे. बस गेली तर नंतर, कारण मी जातानाच आपलं बाप्पा घेऊन जाणार आहे घरी सरळ. म्हणजे माझ्याकडे बाप्पा नसतो, पण माझ्याकडे बाप्पा नसतो, मावशीकडे बाप्पा असते. मग आपण जाताना त्या बाप्पाचं आगमनाचं म्हणजे मी खाली उतरणार आहे आणि कारखान्यामध्ये शिर्कीला, आणि तिथून मग आपण बाप्पा घेऊन थेट घरी जाणार आहोत. तर चला भेटू आता डायरेक्ट शिर्कीला. मी पटकन जातो, बस आहे आपली, घाई आहे आपल्या. आता होतो आपण पेण बस स्टँडवर आणि इथून 5ची बस पकडून जाऊ पुढं. आणि माझी मावशीची मुलं दोन्ही पण येणार आहे, दोघंजण पण आपल्या मध्येच भेटतील ते शिर्कीला. चला स्टँडवर हे बघा भाजी बिजी सकाळ सकाळी एवढी खरेदी केली लोकांनी. खरेदी केली बोला का विकायला आणलेत बोला. पनवेलला बस जायला निघायला लागली एक, पण आपली का अजून बस लागली नाही. काका ओळखीचे वाटतात आपले.
कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा, जेवढे पण व्ह्यू भेटतील तेवढे सर्वांनी लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि चॅनल लाईक करा आपल्या व्हिडिओला, कारण पूर्ण सिरीज ब्लॉग होणार आहे आपला. चला, सकाळी वाजले आता 5 मिनटं बाकी आहेत बस यायला. आणि मी पटकन उठलो आहे. काय सामान मी कपडे घेतले व्यवस्थित नाही घेतलेत काय सांगू शकत नाही. त्याची उर्वरित सगळ्यांना लागलेली आहे आणि प्रत्येक कोकणवासियाला, प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक महाराष्ट्र माणसाला, महाराष्ट्रातील माणसाला तर बाप्पा उद्या येतील तर प्रत्येकाला हुरहुर लागलेली आहे कधीपासूनच. आणि कंपनीमध्ये पण मस्त श्रेय बियस एकदम बोलत भाई सुट्टी भेटली, सुट्टी भेटली. तर ऑलमोस्ट आपण 3-4 दिवस सुट्टी घेतलेली आहे. चला 3-4 दिवसात फुल मजा करू आपण. आणि ऑलरेडी 2 दिवस सुट्टी आहे आपल्याला. तर हे त्याला कोकण आपला गणपती ब्लॉग पूर्ण येतील तर पूर्ण आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. गणपती ब्लॉग तुम्हाला सगळे बघायला भेटतील. काय मजा असते गणपतीत ती. पण शेवटला फायनल तिकीट काढले आपण. हे बघा, चाललोय आपण शिर्कीला आता, बाप्पाच्या आगमन करू आणि घरी जाऊ. फायनली तिकीट काढले. तर मंडळीनं आपण पोचलोय आता शिर्कीला, आपल्या मेन स्पॉटला. इथून बाप्पा आपण सकाळी घेऊन आता येऊ. तर मावशीचे मुलं दोघं जण येत आहेत. आपण जी बसने आलोय आपण त्या बसने रिटर्न ते येतील आपल्या गावावरून शिर्कीला. शिर्कीवरून आपला बाप्पा घेऊ आपण, परत रिटर्न गावाला जाऊ. हे मागे माझ्या बघा, हे मस्त लाईट वाटते आणि आनंदच बघू शकताय तुम्ही माझ्या चेहऱ्यावर. बाप्पा येतील म्हणून आपले ते दोघं जण येत आहेत, बघू नंतर. मध्ये इथे आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आणि वरती भगवा मस्त फडकतोय, पण तो नवीन झेंडा ऐकला पाहिजे, बसवला पाहिजे. आणि हे आहे एक्सपोजर जास्त झालं आहे, पण हे शिर्की, I love Shirki. तर आता आपण वेट करतोय त्या दोघांचं. इथे कोण नाही इथे, सकाळ सकाळी मी एकटाच इथे दिसते. लोकांना काय बोलते वर की कोणासोबत बोलते. मित्रांनो नक्कीच कमेंट करून सांगा आपल्या बाप्पाचं काय, तुमच्या बाप्पाचं आगमन कसं झाले ते घरी तुमच्या प्रत्येकाने. जेवढे आपले व्ह्यू येतील तेवढ्या सगळ्यांनी गणपती बाप्पा मोरया ॲटलिस्ट कमेंट तरी करा गणपती बाप्पा मोरया. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले गणपतीचे सगळे ब्लॉग येणार आहेत चॅनलवर. दादूस आणि अक्षय आणि मी थांबलेलो एवढे उशीर. तर आपण गणपती घेऊ इथून आणि जाऊ. छत्री एक नंबर घेतली सर अक्षय. छत्री कोणाची? तुझी?
मग
भारी आहे. एक भिजायला नको अजिबात.
त्या दिवशी गेलो बॅनला टाकून आलो. छोटी होती ती, 300 रुपयाची छोटीवाली माहिती आहे ना, ती टाकून आलो तुम्ही.
माझी झाली खराब झाली आहे माझी, पण ती मधीतून हे होल पडलं तिला.
मग ही घेतली. गोविंदाच्या उपवासाच्या दिवशी गेलो बॅनला नाही.
हां कधी आलो मी, उठलो 3 तास झोपलो, 2 तासच झोपच ये नाही.
हा.
2 वाजलं, 2 2:30 वाजलं तेव्हा जमतेम झोपलो. आता नारळ घेतो इथून आम्ही एक मस्त
अगरबत्तीचा पुडा.
नारळ अगरबत्तीचा पुडा.
एक नारळ हळद कुंकूचा पॅकेट आहे ना.
आणि हा आहे आपला गणपतीचा पाट. हा बघा. आणि आता आहे मी, हा हा आहे अक्षय. 5:45 आणि आता वाजलेत 6:15 आणि आपण आलोय गणपती नेण्यासाठी शिर्कीला. थांबलेलो, आता गाडी करू आपण आणि मग बापाला घेऊन जाऊ. एक्साइटमेंट लेवल एकदम हाय आहे आपली आता. आणि छोट्या छोट्या गल्ल्यामधून चाललोय आम्ही बापाला नेण्यासाठी. पूर्ण ब्लॉग बघत राहा तुम्ही.
जाणार एक नाही.
आणि आपण आहोत आता शिर्कीच्या तळ्याजवळ. पाय धुतोय, पाय धुवून नंतर मग
पाय शकता शकतो ते.
हे बघ कटलं बघ रास आहेत. पाय धुवून बघा आमची चांगला घालून पाय धुवलं. चला, आणि आलोय आता आपण कारखान्याजवळ आहे बघा. इथून आपण गणपती घेऊन जाणार आहोत आता. मॉर्निंग मॉर्निंग बाबा बसली, मॉर्निंग मॉर्निंग सकाळ सकाळी वरती आलंय. प्रथम दर्शन बघा, हा बघा लाजवाब. तो सिनेमॅटिक व्ह्यू थोडंसं बघायचं बापाचा बोला मस्त काढतो मी सिनेमॅटिक व्ह्यू आता. तर बापाचं आपलं प्रथम दर्शन. हा बघा दादा पूजा करतोय, अक्षय इकडे फोटो काढतोय. आणि यांच्याकडून आपण हे घेतलंय, बाप्पा घेतलाय बनवून काकांकडून, दरवर्षीप्रमाणे यांच्याकडून घेतो. बाप्पा घेतलाय, आता आपण चाललोय पुढे. चला चला चला. ए अक्षय हात लाव.
ये.
सोरा
मग घातला.
सरळ कर, सरळ कर, सरळ कर. ओके.
असा झालास ना, असा कधी असा झाला गणपती असा.
हो का?
मग काय नाही होणार.
चला मग.
चला मामा, आणि चिंबोरी भेटली तर आता घेऊन ये. आणि आणि एका दिवसात आता वेळ नाही माझ्याकडे, पण आम्ही जास्त आजपर्यंत लहान येतो.
चला चाललो आता आपण, घेतलंय ना, चाललोय पुढे त्या गावाला जाऊ. दरवर्षीप्रमाणे गणपती असतो, आपण इथेच बनवायला देतो आणि यंदा पण त्यांच्याकडून घेतलंय. हे दादा आमचा दरवर्षी तिथेच गणपती देतो अक्षय बनवायला, आणि ह्या टायमाला पण आम्ही तिथं दिलं आहे सालाबादप्रमाणे. आणि सालाबादप्रमाणे आपण ब्लॉग बनवला, गेल्या वर्षी पण बनवलेला, आता पण बनवलं. मागं येते अक्षय, लागायचं नाही ना इथे, लागायचं नाही ना इथं वायरला या. नाही नाही नाही, एवढा उंच नाही नाही. चलो चलो, एक्साइटमेंट लेवल हाय. जाने आण्या का भेटलेत आपल्याला मधीत.
ए ये सुरज घरा गेलतो.
जा जा भाजीला जा.
आमचा देव म्हणून.
हो, आणि आपण ठेवलंय बाप्पाला आता, आणि आम्ही चाललोय डेकोरेशनचा एल्बो बघायला.
अल्बम बघतो.
आपण घेताना लहान पोरांच्या जी आली आता खावाला.
गवत कापला लय भारी काम केलं महादेव आडा
हे बघा एक नंबर जेली.
बांधावला मेन गवत कापलाच नाही
आणि हा आहे लिची फ्लेवर, लिची फ्लेवर फेवरेट आपला. बघा भोका कालिया चाललाय तो कालिया.
कापलाच नाही तो बाहेर सगळ्यांना आवड झाली. प्रश्न आला आमचा जामच नाही.
आणि मी सकाळी आलेलो इथे, आयलो शिरकी आता दाखवते बघा, ते बघा हे आपले शिरकी.
नाही नाही कुठंच नाही.
आणि आता शिरकीमध्ये मित्रांनो चाललोय घरी. आणि ही आपली आहे गाडी भाडा, आपण भाड्याने चालवली गाडी बाप्पाची.
बोलवलं पटकन कसा टाइम
डेली स्ट्रगल चालू आहे, हा सुटत नाही.
चल बोल, चल लवकर ये.
आला राजू आला, मस्त लागतो मला याची फ्लेवर. सकाळपासून काय नाही खाल्लं ना मी, त्याच्यामुळे असं वाचलं पडलोय. चला आता बसलोय आपण गाडीत आणि चाललोय बाप्पाला घेऊन पुढे. हे बघ एकदम व्यवस्थित. अक्षय पुढे बसलाय, दादा मागे मांडीवर घेऊन. आणि इकडे शेत बघा, शेत बघा, शेती सगळीकडे भात शेती दिसत तुम्हाला.
Welcome to Konkan मित्रांनो. बघा शेती बघा, इकडे शेती बघा आमची सगळीकडे. इकडे बघशील तिकडे सगळा हिरवा गार गार गार.
त्यांच्या
आणि आपला बाप्पा घेऊन चाललोय आम्ही. आणि फोन आलाय मला. मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या कोकणामध्ये. भात शेती मस्ती, सकाळ सकाळ कसला भारी आनंद वाटते.
कोकणामध्ये पुढं बघतो कोकण बाहेर निघेल.
<laughs> आणि पुढे गेल्यावर चिखल आहे मरणाचा, मग कोकण सगळं बाहेर निघेल. अक्षय बोलते.
आता गाडीचे दिवस आठवताना एकदा पडले. आम्ही रात्री चालतो दोघ जण त्या रस्त्यावरशी. <laughs> शेतात गेलो असतो. हा रस्ता आहे आमचा. बघितलं कसला रस्ता. आता पुढे तुम्हाला चिखल दाखवतो, चला. रास.
विजय टाक, येईल. काय बोलू नको बोलू. आमंत्रण काय बोलू, नुसतंच नको.
कुठं त्यांच्याकडे काय?
5 दिवस आलाय नाही म्हणून तो बोलला हो.
हे आपलं एक पत्रिक बनवू गेल्या वर्षी तरी.
समीर संचे काय?
आपली पत्रिक बनवू मस्त.
हां, बनवायला लागेल. या, welcome to Konkan मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कोण आहे का सकाळ सकाळ कोण या बोंबलते या <laughs> आलाय बरं की कॅमेरा घेऊ. बोंबलं बोंबलत. रास पाणी आहे, रास. या आहे आहे. काय करशील मित्रांनो, बघा आमची काय अवस्था आहे कोकणवासियांची. रस्ता धर बनवीत नाही रस्ता, पण जाऊ दे, रस्ता महत्वाचा, आपला बाप्पा महत्वाचा आहे. चला चला रे चला चला गणपती बघाया. गणपती ब्लॉग मित्रांनो आलाय आपल्या चॅनलवर, बघा जावा बघा. आणि आम्ही चाललोय घरी, तुम्हाला दाखवतो चिखल. आता आम्ही आहोत कोकणामध्ये. या आमच्या कोकणात बघा सगळीकडं हिरवागार दिसल. शेती शेती सगळीकडे शेती माताची हे बघा. आणि अशा तऱ्हेने आपण सगळ्यांच्या लवकर ब्लॉग घेऊन आलोय. मी तर 5:45लाच आलेलो, जसं ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात. फक्त 2 तास झोपलोय. घरी जायचं घरी जायचं या आशेने झोपलोच नाही मी आज अजिबात. परत अजून सेकंड ब्लॉग पण येईल आपला, पूर्ण सिरीज चालू करणार आहे मी आता गणपतींची. चला, चतुर्थीचा मोठा सण मित्रांनो, मंडळींनो, हे बघा आमच्याकडे कसं आहे. हं?
तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे तुमचं चिखलामध्ये. हे बघा चिखल, आणि चांगले कपडे घालून आलात आणि एक पिचकारी उडाली की तुमचं गेला सगळा सत्यानाश, व्हल्ला सगळा व्हल्ला म्हणजे समजायचा. कारण हा चिखल निघत नसतोय कपड्यावर. ते आम्हाला टेक्निक माहिती आहे, पण मी लई दिवसांनी आलो इथं चालायला. माझीच पहिली उडायची मला भीती वाटते.
यात्रेला आलेलास ना?
यात्रेला आलेलो, त्याच्यानंतर आता आलोय गणपतींना आपल्या. स्पीकर चालू झालेले नाही, नाहीतर सगळीकडं नुसता गाजा बाजा नाद भिरे. हा नाद भिडे गगनाला सण गौरी गणपतीचा आला आला रे. झालाय झालाय स्पीकर झालाय चालू. एक झालाय कुठेतरी उठलाय म्हणजे कोणतरी उठलं.
म्हणजे मालक उठलाय हो, मालक उठलाय.
हा उठलाय मालक उठलाय, मालक्या उठलाय. सगळे आमच्यासारखे नाही ना, सकाळ सकाळी उठून येऊन बाप्पा घेऊन सेकंड शिफ्ट करून लगेच इकडे बाप्पा न्यायला यायला. असा विषय आहे मित्रांनो, मंडळींनो. चलो नाही ब्लॉग घेऊन आले बघ आता बघ डायरेक्ट.
आलो डायरेक्ट काच्या गाडीला. कुठं गाडी हो?
आता विषय नाही भाई, गणपती बाप्पासाठी सकाळी येणार मी, येणार म्हणजे येणार. हे बघा तुम्हाला वाटतंय सोपा,
आता दिला तर टेन्शनच नाही ना, तो स्कॅनर ते स्कॅनर करायचा, स्कॅनिंग करायचं, टेन्शन नाही, सगळं टेन्शन नाही.
हे बघा चिखलू, हे हा आपला चिखलू सावकाश. आणि हा गेला दादा खड्ड्यात. नाही चिखल हो एवढा
दोन्ही पण दिलं का? मी एक सत्यानाश केलाय पॅन्टीचा बघ.
साधा विषय आहे माझ्या पण उडले नाही बघ 2-4.
दोनच्या ना पाठी काँग्रेस झालेला आहे तुझा.
काय बोलतस?
मग बघ चिटक्या बघ.
आई स्पिरिच्युअल झालाय आपला आता.
किती
आंबट भात वरून घेते आता बाप्पाला.
मिनिंग सोड आधी निघू पाठ बीट सारखा
हो हो निघ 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 निघ.
सोड तू.
चला विसू नये.
इकडे फिर, इकडे फिर. ओके
बस नाही
ओके, जास्त टिकू नको.
जापट ठेवली हो.
आपला बाप्पा झाला आता विराजमान इथे.
तू लवकर आलास वाटतं काय?
आजच्या गाडीला आलो, आजच्या गाडीला आलो.
मी लवकर 6च्या गाडीला, 6च्या गाडीला आले.
बरं झालं.
चला
जा. या भाकरी चहा घेतास?
गरम होते. नको चहा नको.
मग भाकरी उसल केलेली आहे बाबा.
भाकरी आईने केली वाटतं, बोलली काहीतरी केलाय.
काय केलाय मग जा खाजा काय जा.
जाते.
खाणं मग ये जा. नाही तर मग चहा घे ये.
नको चहा नाही घे मी, चहा नाही.
हा?
मी चहा ठेवतो का
आता तुम्ही बघलीस अगोदर.
भाकरी नको, भाकरी घेतली.
येऊ दे आधी त्याला, भाकरी बिकरी खाऊ दे ना.
आणि ते पटकन पॅनला नंतर मग ते मखर नंतर.
हाय अवकाश तुला त्यांना जावं लागेल, सांग ना मजा.
डुलते डुलते अंग.
काय सांगून सांगून दुपार.
ते हे कुठं आहे? हे ना आणलास?
काय?
टेबल आणलास?
टेबल बिबल सगळा ओके आणलाय.
कुठं आहे तो? बघितलं ना?
टेबल आतमध्ये.
हो, आपला ब्लॉग आता मी एंड करतो इथे. आणि हो, आता हा माझ्या आहे आत्ता विषय आहे की हा माझा आहे मावशीचा गणपती. माझ्या घरी नसतो गणपती, मावशीच्या घरी असतो. पण सगळं आम्हीच करतो, म्हणजे दोन घरं मिळून करतो आम्ही सगळं गणपतीची सेवा, आपल्या बाप्पाची सेवा करतो. तर आता मी चाललो आहे माझ्या घरी, हे समोर आहे घर माझं. तर मित्रांनो, इथे ब्लॉग एंड करते. आपली सिरीज असणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण मोठा ब्लॉग मी ठेवत नाही. एवढ्यापर्यंत ब्लॉग बघितला तर नक्कीच आपल्या भावाला हे करा, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा ब्लॉगला, आणि सर्वांनी जसं बोलल्याप्रमाणे कमेंट करा गणपती बाप्पा मोरया. आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. एक तो असणार आहे आपला मखर ब्लॉग, डेकोरेशन ब्लॉग. चला, मी आता मस्त जातोय घरी, आलोय, झोपतो. आणि हे आपलं आहे आसपासचा परिसर, आणि इकडे मागे पण गणपतीचं गाणे चालू झालेत. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट पार्टमध्ये, सिरीजच्या, आपल्या गणपती सिरीजच्या नेक्स्ट पार्टमध्ये. चला.